किंवा त्याकडे सरकारची काही गुपितं होती, काही मंत्र्यांची गुपितं त्याकडे होती, ती बाहेर येऊ नये म्हणून, दोन व्यक्तींची गुपितं आहेत मला आज माहिती मिळाली, ती बाहेर येऊ नये म्हणून पोलिसांना आदेश देऊन त्याची ही हत्या केली. आता Nalawade D C P, senior P I Jitendra Sonawane आणि हा जो कोण अमोल वाघमारे नावाचा सो कॉल्ड ए टी एसचा जो कोण स्पेशल ट्रेनिंग घेतलेला जो आहे, त्याचा तो ट्रेनिंग घेतलेला आहे त्याने. मग तो जो मनोरुग्ण आहे तर मग ते काही मंत्री आहेत त्याच्यावर दिसत फोटोमध्ये. तुम्ही असे वेड्या लोकांना सोबत घेऊन फोटो काढता का? त्याची फसवणूक झाली ना. दोन कोटी रुपये त्याचे लाटले, जे दिले नाहीये, जे बुडवले, सरकारने त्याच्या अधिकाऱ्यांची फसवणूक केलेली, त्याचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे सरकारच्या विरोधात. सरकार म्हणजे जे अधिकारी आहेत संबंधित खातं, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
मुंबईतल्या पवई भागामध्ये गुरुवारी मोठ्या प्रमाणावरती एक नाट्य पाहायला मिळालं आणि याचा जो मुख्य सूत्रधार होता तो म्हणजे रोहित आर्य आणि पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये रोहित आर्य याचा मृत्यू झालेला आहे, एन्काउंटर झालेला आहे. मात्र आता या संपूर्ण प्रकरणी कुठेतरी एक द्विप्रवाह दिसतायत किंवा एक दोन जे मतप्रवाह आहेत हे सुद्धा समोर येत आहेत. माझ्यासोबत आत्ता ॲडव्होकेट नितीन सातपुते सर आहेत. सर, तुमचं याच्यात असं म्हणणं आहे, कारण काल जे सगळं झालं होतं पवईमध्ये तो एक वेगळा भाग आहे किंवा ती एक वेगळी बाजू आहे आणि आता त्यानंतर तुम्ही जेव्हा बोलता आहात तेव्हा त्यात एक वेगळी बाजू येत आहे. नेमका तुमचा आक्षेप हा कशा संदर्भात आहे आणि तुमचं म्हणणं काय आहे?
असं आहे की कालची जी घटना आहे, मुलांना ओलीस ठेवण्याची घटना, ही अक्षम्य आहे. त्या त्याच्यावर त्याला काय दुमत नाही. आपण मी आम्ही त्याचं समर्थन करत नाही. पण रोहित आर्यने रोहित आर्यचा जो हा जो खून झाला आहे हा चुकीच्या पद्धतीने झाला. तर हा रोहित जो आहे, रोहित आर्य, याने सरकारकडनं, सरकारच्या एज्युकेशन डिपार्टमेंटला त्यांनी काय त्यांचं सर्व शिक्षा अभियानमध्ये त्यांनी काम केलं होतं, त्याचे बिल थकीत होतं, दोन दोन लाख दोन कोटीचं बिल होतं, ते पैसे त्याचे दिले नाही. सरकारला वारंवार तो मागणी करत होता माझे पैसे द्या वगैरे, बरेच त्यांनी प्रयत्न केले, एफर्ट्स केले आणि जाऊन भेटला, भेटीगाठी घेतल्या, तरी देखील त्याचं बिल थकवलं. मग अशी मला एका पत्रकाराने सांगितलं, अशा अनेक ठेकेदार आहेत त्यांची पन्नास हजार करोडची बिलं बाकी आहेत, एकाने काहीतरी आत्महत्या पण केली, ह्याची बिलं देत नाही आहे सरकार. लाडकी बहीण लाडका भाऊच्या नावाने जो सदा पैशाची उधळपट्टी करते, हे पैसे कुठून येतात? सरकारच्या ट्रेजरीमधले, खजान्यामधले पैसे असतात. मग तिकडे पैशाची उधळपट्टी हे करतात आणि जे सरकारचं काम करतात, शाळेची कामं करतात, त्यांना पैसे देत नाही. दोन करोड रुपये आणि इथे वर काही लाख रुपये असं बिल होतं, हे बिल त्याचं दिलं नाही. तो माणूस उपोषण करतोय, तो आत्महत्येचा प्रयत्न करतोय, सरकारकडे आंदोलन करतोय. मग आता जेव्हा त्याला असं वाटलं की आत्महत्या करावी, पण नंतर त्याने विचार केला आत्महत्या केल्यानंतर पैसे मिळणार नाही, मग त्यांनी काहीतरी त्याच्या डोक्यात आलं असेल कदाचित मुलींना मुलां मुलांना ओलीस ठेवून सरकारला ब्लॅकमेल करून माझे पैसे मिळतात का, ते त्यांनी काढायचा प्रयत्न केला असेल. आपण हाही विचार करायला पाहिजे. त्याने केलेलं कृत्य चुकीचं, असमर्थन अर्थ आहे, म्हणजे आमचं समर्थन नाही, पण हे त्याला करण्यास भाग पाडणारी ही व्यवस्था आहे.
हे त्याने का केलं? आज मुलांचे जीव, लहान लहान मुलांचे जीव आज ते धोक्यात आणले, हे सरकारमुळे आणले. त्याला एक कृत्य करायला त्याने हे नसतं केलं, समजा दुसरं दुसरं काहीतरी केलं असतं, समजा त्याने आता अजून काहीतरी कुठला क्राईम केला असं मोठा भयानक असा, मग त्याने काहीतरी केलं असतं ना. मग सरकारमुळे त्याला हे करण्यास भाग पडलं, त्याने हे केलं, चुकीचं काम केलं, लोकांचे जीव धोक्यात टाकले. आता हे झालं, हा एक भाग किडनॅपचा वगैरे. दुसरं असं आहे, आता तो तिकडे गेल्यानंतर पोलिसांनी त्याला ज्या पद्धतीने त्याला मारलं, त्याची हत्या केली, त्याचं एन्काउंटर केलं, त्याला त्यांची काय म्हणायचं म्हणते, त्यांचं असं म्हणणं आहे मुलांचा जीव आम्ही वाचवला. हा मुलांचा जीव वाचवला गोष्ट खरी आहे. तो काय क्रिमिनल नव्हता, तो काय कुठला अपराधी नव्हता, आपराधिक पार्श्वभूमी नव्हती, तो गँगस्टर नव्हता, तो टेररिस्ट पण नव्हता. आणि सरकारबरोबर बसून त्याने काम केलेलं आहे, सरकारचं काम केलं आहे आणि त्याचे पैसे बाकी तुमच्याकडे, तुम्ही कर्जदार आहात त्याचे. अशा व्यक्तीला मारण्यासाठी, त्याचे पैसे हजम करण्यासाठी किंवा त्याकडे सरकारची काही गुपितं होते, काही मंत्र्यांची गुपितं त्याकडे होती, ती बाहेर येऊ नये म्हणून, दोन व्यक्तींची गुपितं आहेत मला आज माहिती मिळाली, ती बाहेर येऊ नये म्हणून पोलिसांना आदेश देऊन त्याची ही हत्या केली. या मुलांना वाचवण्याच्या नावाखाली त्याची हत्या केली. दुसरी गोष्ट, जर मुलांना वाचवायचं असतं तर पुन्हा मुलांना पोलीस असे वाचवू शकले असते. तो काय एवढा एक्सपर्ट क्रिमिनल नव्हता, त्याला कसलं नॉलेजही नाही. पोलिसांचं म्हणणं आहे छर्याने तो, छर्याची गन त्याकडे होती वगैरे, तर छर्याची गनने काही माणूस मरत नाही, कुठली हत्या होत नाही, दुखापतही होत नाही, फार फार छोटे मोठे काहीतरी लागेल हाताला, विजा इजा होईल, पण हत्या होत नाही. हत्या होण्या इतपत त्यांनी गुन्हा होत नाही. त्यामुळे त्याला रिटॅलिएट करण्यासाठी, त्याला काउंटर करण्यासाठी त्याला एन्काउंटर करायची गरज नव्हती. पोलिसांना जो आता मी त्याची माहिती घेतली, तो अमोल वाघमारे जो आहे तो एक्सपर्ट आहे अशा परिस्थिती हँडल करायला. तो क्रा त्याने ए टी एसला ते त्यांनी काम केलेलं आहे, तर त्याला चांगलं माहिती आहे जेव्हा आतंकवाद्यांना कसं पकडायचं किंवा टेररिस्टला कसं पकडायचं हे त्याला माहिती आहे. जिवंत पकडणं महत्त्वाचं असतं. कसा जिवंत पकडलं ना तेव्हा आपण खटला चालवला, आपल्याला कळलं. मारल्यानंतर कसं कळणार? त्यामुळे तो जिवंत असता तर ते कळलं असतं आपल्याला त्याच्याकडे कोणाची गुपितं होती. त्याला मारलं, त्याला डायरेक्ट छातीत गोळी मारली. छातीत गोटी गोळी मारायची नसते. जर त्याला पकडायचं असेल तर त्याला पहिलं पायावर गोळी मारली पाहिजे, हाताला मारली पाहिजे, त्याला जखमी करायला पाहिजे. छातीत गोळी मारून, डोक्यात गोळी मारून अक्षय शिंदेसारखं होत नाही. शेवटी कोर्टात काय झालं ते पाहिलं आपण, ठीक आहे. त्यामुळे ही त्याची हत्याच आहे आणि सरकारने पोलिसांना सांगून जी हत्या केलेली आहे, तिघं अधिकारी दोषी आहेत त्यामध्ये, तिघं अधिकारी त्यातला Datta Nalawade D C P, senior P I Jitendra Sonawane आणि हा जो कोण अमोल वाघमारे नावाचा सो कॉल्ड ए टी एसचा जो कोण स्पेशल ट्रेनिंग घेतलेला जो आहे, त्याचा तो ट्रेनिंग घेतलेला आहे त्याने, त्याला चांगलं माहिती आहे, त्याचा नेम चांगला आहे, त्याचा त्याचा नेम चुकत नाही कधी. त्याने बरोबर नेम धरून छातीत गोळी मारली आणि त्याची हत्या केली.
सर, या सगळ्यात तुम्ही म्हणताना असं एक म्हणालात की हा जो रोहित आर्य आहे त्याला हे करण्यासाठी भाग कोणी पाडलं तर ह्या व्यवस्थेने, आणि ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर तुमच्या बोलण्यातून कुठेतरी एक व्यवस्थेवर निशाणा सुद्धा साधला गेलेला आहे. खरं तर नेमकं तुम्हाला याबद्दलची काय खंत वाटते की आपल्याकडे कायदा आहे, कायदा सुव्यवस्था सुद्धा आहे, मात्र व्यवस्थेमुळेच कधीही असे अचानक असे हे जे बळी आहेत ते जातात का? कारण तुमच्या बोलण्याचा रोख एकूण बघायला गेलं तर ही जी अर्थ एकूण जी ही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या कारभारावर होता.
अक्षय शिंदेचं प्रकरण तुम्हाला माहिती आहे? अक्षय शिंदे हा पण व्यवस्थेचा बळी आहे. तो गाडीतून घेऊन जात असताना त्याच्या डोक्यात गोळी मारायची काही गरज नव्हती. गोळी का मारली त्याला? शेवटी कोर्टाने दखल घेतली, आम्हीही होते त्याच्यामध्ये, आमची याचिका होती. कोर्टाने दखल घेतली, ताशेरे ओढले, लेफ्ट राईट घेतलं सरकारला, विचारलं, शेवटी आदेश केले त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचे केले ना. सरकारने पूर्ण कोर्टाने पूर्ण चौकशी केली. बॉम्बे हायकोर्टचे न्यायाधीश जे होते डिव्हिजन बेंच, त्यांनी पूर्ण पूर्ण पूर्णपीठाने चौकशी केली आणि आदेश केले. त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य सापडलं असेल ना, याची चौकशी होत्या, चौकशी होणार ना. प्रत्येक एन्काउंटरची चौकशी होते, प्रत्येक जो मृत्यू झालेला असतो त्याची चौकशी होते. सी आर पी सी कलम एकशे त्र्याहत्तर खाली शहात्तर खाली ची चौकशी होते आणि आढळलं की ह्याच्यामध्ये हा याच्यामध्ये यांनी कोणतेही प्रयत्न केलेले नाही आणि याची हत्या केलेली. जर त्याला एन्काउंटर म्हणतात ना, दोन क्रॉस फायरिंग असते दोन्हीकडनं. तो जर आपल्याला मारायला लागला तर इकडनं त्याला गोळी मारून भाग असतो, पण तिकडं फायरिंगच नाही झालं. पोलिसांचं म्हणणं आहे की त्याकडे छर्ऱ्याची बंदूक होती. मग तुम्हाला जर माहिती आहे छर्ऱ्याची बंदूक होती तर त्याच्या छातीत गोळी मारायची गरज काय?
सर, खरं तर काल जे सगळी घडामोड गुरुवारी पवईमध्ये घ घडत होती तर तेव्हा रोहित आर्य हा मनोरुग्ण आहे असं सुद्धा म्हटलं जात होतं आणि त्याच्यासोबतच याच्या आधी जर का आपण पाहिलं तर मग त्याच्याकडे सरकारी कंत्राटं सुद्धा होती. तर मग ह्या सगळ्याचा कुठे ताळमेळ बसतोय?
आता सरकारचं स्टेटमेंट आहे, स्वतःचं स्टेटमेंट. तो जर मनोरुग्ण आहे तर मग तुम्ही त्याला स्टेटमेंट हे सगळं कॉन्ट्रॅक्ट का दिलं? मनोरुग्ण आहे ना तो, मग मनोरुग्ण आहे तर मग त्याला गोळ्या का घातल्या? तो काय पिसाळलेला कुत्रा होता का त्याला गोळी घालून मारायला? तो जर मनोरुग्ण होता तर त्याला मारायची काय गरज होती? वेड्या माणसाला स सर्व क्षम्य असतं, मग त्याला तुम्ही गोळ्या का घातल्या? तुम्हाला तुमची कातडी वाचवण्यासाठी तुम्ही काही स्टेटमेंट करताय, कोणाबद्दल स्टेटमेंट करताय? तो आज नाही, मागच्या कितीतरी दिवसापासून तो प्रयत्न करतोय, तो सरकारला सांगतोय, आंदोलन करतोय, उपोषण केलं त्याने, केलं ना उपोषण, उपोषण केलं, उपोषणामध्ये तो बेशुद्ध पडला, त्याला ॲडमिट करायला लागलं. तो इथे पण त्यांनी जेव्हा मुलांना ओलीस ठेवलं तेव्हा तो बोलला की मला बोलायचं आहे, काही लोकांशी बोलायचं मला. कोणी कोणी त्याला बोलायला गेलं नाही. का नाही बोलायला गेलं? त्याच्याकडे काही गुपितं होती, ती गुपितं तो सांगणार होता. ती गुपितं बाहेर येऊ नये, त्याच्या मनातली गुपितं, त्याची माहिती मी उघड करणार नाही लवकरच. ती गुपितं म्हणून त्याला मारलं गेलं. त्याची अशी कोणती गुपितं होती? तो कोणाबरोबर नेहमी फोटो फोटोग्राफीमध्ये असायचा. मग तो जर मनोरुग्ण आहे तर मग ते काही मंत्री आहे त्याच्यावर दिसत फोटोमध्ये. तुम्ही असे वेड्या लोकांना सोबत घेऊन फोटो काढता का?
खरं तर तुम्ही आता म्हणालात की तुमच्याकडे काही मंत्र्यांची गुपितं आहेत. खरं तर या सगळ्यामध्ये काल जे तत्कालीन शिक्षण मंत्री होते त्यांचं जे नाव आहे ते समोर येत होतं.
नाही नाही मला मी असं नाही म्हणालो, मी नाही म्हणालो. हो, ती गोष्ट खरी आहे, त्याचं नाव समोर आलेलं आहे. गुपितं माझ्याकडे नाही आहे, गुपितं त्याच्याकडे होती. ती गुपितं काय होती हे आम्हाला कळलेलं आहे, ठीक आहे, हे मी तुम्हाला म्हणालो. त्यामुळे ते नाव जे समोर होतंय ते पण आहे ना याच्यामध्ये, स्कॅनरमध्ये आलेलं आहे ते. आता उच्च न्यायालयामध्ये याचिका आहे आमची. आता
आता तुम्ही असं म्हणताय की तुम्ही उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहात. यामध्ये प्रामुख्याने कोणाच्या नावाचा समावेश असणार आहे का किंवा जे काही तपशील असतील ते नेमके काय असतील या याचिकेत?
पहिल्यांदा खुनाचं जे आहे प्रकरण, आता चारशे वीसचं प्रकरण. आता चारशे वीस म्हणजे फसवणूक. फसवणूक कोणाची झाली? कोणाची फसवणूक झाली?
तुम्हाला माहिती आहे का, माध्यमांना माहिती आहे का फसवणूक कोणाची झाली? त्याची फसवणूक झाली ना. दोन कोटी रुपये त्याचे लाटले, जे दिले नाहीये, जे बुडवले, सरकारने त्याच्या अधिकाऱ्यांची फसवणूक केलेली, त्याचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे सरकारच्या विरोधात. सरकार म्हणजे जे अधिकारी आहेत संबंधित खातं, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे की दोन कोटी रुपयाची तुम्ही तो एखाद्याला फसवलं आणि तो गुन्हा दाखल होऊन त्याचे पैसे रिकव्हरी झाली पाहिजे, त्याची बिलं वगैरे तपासून. त्यामुळे गुन्हा तर दाखल व्हायलाच पाहिजे आणि कोणाचाही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कोणाच्या गुन्ह्यामध्ये जर यांच्यातलं कोणाची इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याची पण त्यात नावं आली पाहिजे. ते पुढचा भाग आहे तो तपासाचा. आम्ही सी बी आयकडे हे प्रकरण पाठवा अशी मागणी करणार आहे, जेणेकरून ह्या मंत्र्यांचा राज्य सरकार.
तुमच्याकडनं याच्यात प्रामुख्याने कोणाच्या नावांचा समावेश असेल?
सुरुवातीला आमचे पोलीस अधिकारी ज्यांनी हा खून केला, आता जी दिसतंय आपल्याला समोर, तिथं प्राईम ऑफिस दिसतंय की ह्यांनी मारलं, त्यात अमोल तो वाघमारे आहे तो तो दिसतोच आहे ना, त्याचं नाव येणारच आहे. त्याला सांगणार त्याचा बॉस जो डी सी पी, दुसरा सिनियर पी आहे, यांची नाव आहे. भरायला प्रश्न, त्याचे दोन कोटी रुपये जे आहे तो हिशोब आहे, तो हिशोब काय आपल्याकडे नाही आता, ते सरकारकडे, तो ते नंतर येईल, त्याचे कोणाचे किती पैसे बाकी होते काय होते. पण जे आता सध्या दिसतंय पहिलं त्याचा गुन्हा दाखल होणार आणि बाकी नंतर नंतर जे जे इन्व्हॉल्वमेंट आहे, ज्याचे ज्यांचं ज्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांना ते याच्यामध्ये करता येईल. ते
खरं तर सर याच्यामध्ये एक मुद्दा असा येतो की जेव्हा लहान मुलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा येतो तेव्हा जी कोणी तिथे पोलीस यंत्रणा असते त्यांना एक क्विक डिसिजन घ्यावा लागतो, जेणेकरून लहान मुलांचा जीव वाचवणं त्यावेळी ही प्रायोरिटी असते. पण जेव्हा असा एन्काउंटर होतो किंवा अशा जे क्विक डिसिजन घेतले जातात तेव्हा काही विशेष असे नियम असतात का? आणि जेव्हा एखाद्या संदर्भात जेव्हा एन्काउंटरचा डिसिजन घेतला जातो, निर्णय घेतला जातो, तेव्हा कायद्याच्या बाजूने नेमका कायदा काय सांगतो?
असं आहे, आहे एन्काउंटरचा डिसिजन कधी होत नाही. एन्काउंटर हा अचानक झालेला असतो. एन्काउंटर डिसिजन होऊन जर आलेला असतो तो मग प्री प्लॅन मर्डर असतो. तुम्हाला माहिती आहे तिकडे एन्काउंटर होणार आहे, म्हणजे तुम्ही प्री प्लॅनमध्ये आहात ना, तुम्हाला माहिती आहे का त्याच्याकडे काय वेपन होतं, तुम्हाला माहिती होतं, तुम्ही बाहेर होता ना.
पण मग अशा वेळी सर कायदा काय सांगतो नेमका?
असं आहे, मुलांची सुरक्षा ही सर्वोच्च आहे, ती तर घेतलीच पाहिजे, त्यांना वाचवणं कर्तव्य आहे. त्याच्या व्यतिरिक्त इतर पण नागरिक असतात, त्यांची पण आपल्या सुरक्षा घेणं गरजेचं आहे. ते काय देशाचा नागरिक नाही का? तो मराठी माणूस आहे, पुण्याचा आहे, सरकारसाठी काम केलेलं आहे, त्याच मुलांसाठी पण काम केलेलं त्यांनी, काही वेळा फुकट काम केलेलं त्यांनी, त्याचे पैसे बाकी आहेत, त्यांनी त्याचे जे पैसे बाकी आहेत त्यांनी लोकांना जे मुलांसाठी जी सेवा दिली ते सेवेचे पैसे अजून त्यांनी चुकते केले नसावेत कर्मचाऱ्यांचे, त्यांना पैसे कोण देणार? त्यामुळे अशा वेळेस जर होतं, जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर आता हा जो ए टी एसचा अधिकारी जो आहे हा वेल ट्रेन आहे, हे कसं हाताळायचं हे त्यांना माहीत असतं. डायरेक्ट छातीत डोक्यात कोणी गोळी घालत नाही, त्याला न्यूट्रलाइज करण्यासाठी, त्याला हत्यार खाली ठेवण्यासाठी किंवा सरेंडर करण्यासाठी वेळ द्यावा लागते. असे प्रयत्न त्यांनी केले का? तसे प्रयत्न नाही केले. मग त्याला छातीत डायरेक्ट गोळी का मारली? आता ती न्यूजमध्ये आहे, त्याचा तो ए टी एस अमोल जो आहे, अमोल वाघमारे, त्याचा नेम चांगला आहे, तो शूटर आहे एक नंबरचा. मग त्याचा नेम जर चांगला आहे, त्यांनी पायात गोळी का नाही मारली? त्याला जिवंत सापडला असता का नाही?
पायाला गोळी मारून त्याला जिवंत पकडता आला असता. मग छऱ्याच्या बंदुकीने काय तुमचा जीव गेला असता का? तसं न करता ह्यांनी छातीत गोळी मारली, ह्याच्या आकाच्या सांगण्यावरून, कोणाच्या तरी सांगण्यावरून त्यांनी मारलेली.
नेमका रोख कोणाकडे आहे तुमचा?
ते कळेल आता, कळेलच ते. सरकारमधले कोण आहे ज्याची गुपितं त्याच्याकडे होती त्यांच्याकडे रोख आहे. ते तपासामध्ये आलं आलं पाहिजे ते, आणि कारवाई होणं गरजेचं आहे, मस्ट आहे. कारण असंच जर चालत राहिलं, कारण अक्षय शिंदेला पण असंच मारलं गेलं, त्याच्याकडे पण माहिती होती. त्या त्या शाळेमध्ये, बदलापूरची शाळा होती, त्या शाळेमध्ये जे काय घडलं आणि मीरा बोरवणकरांना त्याला काही सांगायचं होतं की ह्याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहेत, त्या संदर्भाची माहिती त्याने तिकडच्या एका पोलीस अधिकाऱ्याला, एका व्यक्तीला दिली होती. ही बाब कोर्टात सांगितली गेलेली आहे. एक पोलीस अधिकारी आहे, एक कितन तेरडकर म्हणून एक कार्यकर्ता आहेत, त्यांची पण याचिका आम्ही ते आमच्याकडे आहे. त्याला एका पोलीस अधिकारी सांगितलं की त्याला मीरा बोरवणकरांना सांगायचं आहे याच्यामध्ये कोणी कोणते मिनिस्टर या शाळेमध्ये या चाइल्ड ट्रॅफिकिंगमध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांची. ही माहिती त्याला माहिती होती, ही त्याला मीरा बोरवणकरांना सांगायची होती, पण तिथपर्यंत ती माहिती पोचू नये म्हणून त्याला त्याच गा-, गाडीमध्ये, व्हॅनमध्ये डोक्यात गोळ्या घालून मारला. मला सांगा, तो काय तो काय क्रिमिनल होता का? त्यालाही असं म्हणाले की हा मेंटल आहे, मनोरुग्ण आहे. मग त्यांनी वेपन कुठून आणलं? डोक्यात गोळ्या, डोक्यात गोळ्या कोण मारतं? ते पण व्हॅनमध्ये, व्हॅनमध्ये त्याला उतरून डोक्यात गोळ्या घातल्या आणि तिथे मारलं. ह्याला देखील मा-, असंच मारलं, छातीमध्ये गोळ्या मारल्या, लंग्स किंवा काळीज त्याचं पंक्चर केलं जागा. आणि त्याला चांगलं माहिती आहे कुठे गोळी मारायची. जो शार्प शूटर असतो त्याला माहिती आहे, जर पायाला गोळी मारली तर तो जिवंत राहणार, तो सांगणार. इंटेन्शनली त्यांनी गोळी मारलेली छातीमध्ये किंवा नंतर डोक्यात मारली असेल त्याने. एकाच, एकच गोळी मारली, एका गोळीमध्ये तो मेला आहे. तिथे इतर फायरिंग झालेलं नाही, क्रॉस फायरिंग नाही आहे. त्या व्यक्तीचं पण, रोहितचं पण, अ, छर्याचं फायरिंग नाही आहे. तसं असं त्याचे ट्रेसेस दिसले असते भिंतीला किंवा कुठेतरी, तसं पण काही नाही. तिची मुलगी आहे, एक मुलीचा इंटरव्ह्यू माध्यमाने घेतला आहे, तुम्ही बघा त्या मुलीचा, ती जी वाचलेली मुलगी आहे त्यासोबत ती आजी होती कोण, ते ती मुलगी म्हणते की आमच्याशी खूप चांगले वागले. मग काय राहिलं त्यामध्ये? चांगले वागले ना तुम्ही, मग कशाच्या आधारे तुम्ही त्याचा हत्या केली? त्यामुळे हा हत्या आहे, मर्डर आहे हा, ठीक आहे. आणि फसवणूक पण सरकारने फसवणूक केलेली आहे. कोणाला तरी संपवायला पन्नास हजार करोड रुपये रिकव्हरी बाकी आहे ठेकेदारांची. अजून एका ठेकेदारांना ठेकेदारांनी आत्महत्या केली. असे अनेक ठेकेदार आहेत, कोण सरकारच्या मदतीला येणार नाही, कोण नाही काम करणार. शिक्षण एज्युकेशनमध्ये असं होत असेल तर कोणी काम करणार नाही. लोकांचं नुकसान केलं आहे. हे जे किडनॅप झालं याला सरकारच, म्हणजे शिक्षण खातं जे डिपार्टमेंट आहे ते जबाबदार आहे. सरकारच्या सरकारमुळे सगळं घडलेलं आहे. दोन्ही प्रकरणं घडली सरकारमुळे घडलेली आहेत.
अ, खरं तर अ, नितीन सातपुते यांच्याशी आपण बोलत होतो आणि या सगळ्या अ, बोलण्यामध्ये किंवा या सगळ्या संवादामध्ये कुठेतरी हा अ, व्यवस्थेचा बळी आहे असंही त्यांच्या बोलण्यातून जी एक बाजू आहे ती येत होती. आणि यापूर्वी जे प्रकरण घडलेलं होतं अक्षय शिंदे याचं मुंबई नजीकच्या बदलापूर अ, या भागामध्ये, त्याचाही दाखला देत, त्याचंही उदाहरण देत या सगळ्या संदर्भात आता आम्ही न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत आणि त्यानंतर याची सी बी आय चौकशी व्हावी अशी सुद्धा ॲडव्होकेट नितीन सातपुते आहेत यांनी अ, मागणी केलेली आहे किंवा त्यांचं असं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.
ही याचिका.